नमस्कार, Seemas Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज मी उकडीचे मोदक करणार आहे. आपले हे मोदक अगदी पांढरे शुभ्र, मऊसूत, कळीदार असे झालेले आहेत. पारी अगदी पातळ आहे आणि आतमध्ये सारण भरपूर भरलेलं आहे. हे मोदक अगदी 24 तास छान मऊसूत असे राहतात. यासाठी यात मी काही टिप्स दिलेल्या आहेत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात आधी तर आपल्याला तांदूळाची पिठी करायची आहे. त्यासाठी मी हा 1 किलो तांदूळ घेतलेला आहे. हा जाड तांदूळ आहे. यासाठी कोणताही जाड तांदूळ, रेशनचा तांदूळ वापरू शकतो. फक्त तांदूळ घेताना नवीन तांदूळ घ्यायचा आहे. यात 1 कप इंद्रायणी तांदूळ घालून घेते आहे. या तांदूळाला चिकटपणा छान असतो, शिवाय हा तांदूळ सुवासिकसुद्धा आहे. त्यामुळे आपली मोदकाची पारी अगदी छान होईल, सुवासिक होईल आणि याचे मोदक बराच वेळ छान मऊसूत असे राहतात. हे तांदूळ पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. 2-3 वेळेस पाणी बदलून हे तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. तांदूळ स्वच्छ धुवून झाल्यानंतर अशा प्रकारे चाळणीमध्ये निथळत ठेवायचे आहेत. आता हे तांदूळ घरातच एखाद्या सुती कपड्यावर सुकवून घ्यायचे आहेत. तांदूळ 2-3 दिवस सुकवून घ्यायचे आहेत आणि नंतर गिरणीतून याचं अगदी बारीक असं पीठ दळून आणायचं आहे. मोदकासाठी सारण तयार करून घेऊया. त्यासाठी गॅसवर मी कढई गरम करण्यासाठी ठेवली आहे आणि त्यात 1 चमचा साजूक तूप टाकून घेतलं आहे. यातच 1 चमचा खसखस टाकून घेतली आहे. ही खसखस थोडी परतून घ्यायची आहे. खसखस ऑप्शनल आहे, नाही घातली तरीसुद्धा चालेल. खसखस छान परतून झालेली आहे. ही मस्त फुललेली आहे, खमंग झालेली आहे. आता ह्यात खोवलेला ओला नारळ घालायचा आहे. हे मी या एका कपाने मोजून घेतलेलं आहे. 1 कप खोवलेलं ओलं नारळ घेतलं आहे. गूळ घालून घेऊया. अर्धा कप गूळ घेतलेला आहे. 1 कप ओलं नारळ घेतलेलं होतं, त्यासाठी मी अर्धा कप गूळ घेतलेला आहे. प्रमाण मोजून घेण्यासाठी कोणतंही एखादं भांडं सेट करायचं आहे. ज्या भांड्यानी ओलं नारळ मोजून घेतलेलं आहे त्याच भांड्याने गूळसुद्धा मोजून घ्यायचा आहे. गुळाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे थोडंफार कमी जास्त करू शकता. आता ह्यातला गूळ पूर्ण विरघळलेला आहे. हे मिश्रण थोडं घट्ट होईपर्यंत परतून घेऊया. आपलं सारण आता तयार आहे. मिश्रण छान घट्ट झालेलं आहे. गॅसची फ्लेम बंद करूया. गॅसची फ्लेम बंद केल्यानंतर ह्यात मी 1 चमचा वेलची पावडर घालून घेतली आहे. तुम्हाला आवडत असेल तर यात थोडी जायफळ पूडसुद्धा घालून घेऊ शकता. मिश्रण मिक्स करून घेऊया आणि हे गार होऊ देऊया. उकड काढण्यासाठी इकडे गॅसवर मी असं एक पातेलं घेतलेलं आहे आणि यात 1 कप पाणी घेतलेलं आहे. जेवढं आपल्याला पीठ घ्यायचं असेल तेवढंच पाणी घ्यायचं आहे. आता ह्या 1 कपातलं पाव कप पाणी मी काढून घेतलेलं आहे आणि हे 1 कप पाणी पातेल्यात टाकलं आहे.
जे पाव कप पाणी काढून घेतलेलं होतं त्याच्याऐवजी ह्यात मी दूध घालणार आहे. पाव कप दूध घालून घेतलेलं आहे. पाऊण कप पाणी आणि पाव कप दूध असं मी प्रमाण घेतलेलं आहे. दूध आणि पाण्याचं प्रमाण तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही बदलवू शकता. पूर्ण पाणी पूर्ण दूध किंवा अर्ध पाणी अर्ध दूध असं तुम्ही करू शकता. यातच 1 चमचा साजूक तूप टाकून घेतलेलं आहे आणि आता या पाण्याला छान उकळी आलेली आहे. पाण्याला उकळी आल्यानंतर ह्यात मी पाव चमचा मीठ घातलं आहे. दूध टाकलेलं असल्यामुळे मीठ मी नंतर घातलं आहे. पाण्याला छान खळखळ अशी उकळी आल्यानंतर ह्यात तांदूळाचं पीठ घालून घ्यायचं आहे. 1 कप मी तांदूळाचं पीठ घेतलेलं आहे. जेवढं पाणी घेतलेलं असेल तेवढंच पीठ घ्यायचं आहे. हे प्रमाण अगदी परफेक्ट आहे. आता हे मिश्रण पटापट मिक्स करायचं आहे. ही प्रोसेस आपल्याला अगदी पटापट करायची आहे. ह्याला छान वाफ यायला हवी. पीठ मिक्स करून झालेलं आहे. यावर झाकण ठेवूया. गॅसची फ्लेम मी बंद केलेली आहे. हे मिश्रण 10 मिनिट असंच झाकून ठेवायचं आहे, म्हणजे याला छान वाफ येईल. 10 मिनिट झालेले आहेत आणि याला छान वाफ आलेली आहे. परातीला थोडं तूप लावून यात उकड काढून घ्यायची आहे. झटपट आणि अगदी सोप्या प्रकारे उकड मळण्याचा एक व्हिडिओ मी यापूर्वी शेअर केलेला आहे. त्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. आता ही उकड गरम गरम असतानाच मळून घ्यायची आहे. त्यासाठी इकडे एका पेल्याला मी थोडं तूप लावून घेतलं आहे आणि अशा प्रकारे सुरुवातीला मी ही उकड मळून घेते आहे. तर ही आता आपण हाताने अशा प्रकारे मळून घ्यायची आहे. हाताच्या तळव्याने अशा प्रकारे ही मळायची आहे. ही उकड छान मऊसूत असा गोळा होईपर्यंत मळून घ्यायची आहे. उकड जर व्यवस्थित मळलेली असेल तर मोदकसुद्धा वळायला अगदी सोपे जातात. आता ही उकड मळून झालेली आहे की नाही हे कसं कळेल, तर यासाठी असा एक छोटा गोळा घ्यायचा आहे आणि बोटाने अशा प्रकारे प्रेस करून बघायचं आहे. साईडला प्रेस करायचं आहे आणि ह्याच्या कडांना जर चिरा गेल्या किंवा भेगा गेल्या तर ही उकड आणखीन मळावी लागेल. आपली उकड आता अगदी छान मळून तयार आहे. मोदक वाफवण्यासाठी इकडे एका चाळणीत मी केळीचं पान घालून घेतलेलं आहे. केळीचं पान नसेल तर चाळणीला तूप लावून घ्यायचं आहे. इकडे मी केळीच्या पानाला थोडं तूप लावून घेतलं आहे. आता उकडसुद्धा मस्त मळून झालेली आहे, सारणसुद्धा गार झालेलं आहे. याचे मोदक करून घेऊया. अशा प्रकारे एक छोटा गोळा मी काढून घेतलेला आहे, तो पुन्हा एकदा मळून घ्यायचा आहे आणि नंतर पुरी मेकरमध्ये अशा प्रकारे प्रेस करून घ्यायचा आहे. ज्यांना बोटानी पारी करता येत नाही त्यांच्यासाठी ही पारी अगदी सोपी आहे.
ही पारी पोळपाटावर पुरीसारखी लाटून सुद्धा आपण तयार करू शकतो. काही सेकंदातच किती छान एकसारखी आणि अगदी पातळ अशी पारी तयार झालेली आहे. आता याला कळ्या पाडून घ्यायच्या आहे. अशा प्रकारे एक बोट आत ठेवायचं आहे आणि अंगठा आणि मधल्या बोटानी अशा प्रकारे बाहेरून कळ्या पाडत जायच्या आहे. एक बोट आत ठेवलं आहे आणि दोन बोटांनी बाहेरून अशा प्रकारे प्रेस केलेलं आहे आणि तयार झालेल्या कळ्या एका साईडला प्रेस करत जायच्या आहेत. अशा प्रकारे ह्या जवळजवळ अशा कळ्या पाडत जायच्या आहे. अधूनमधून हाताला थोडं तांदूळाचं पीठ लावून घ्यायचं आहे, म्हणजे पारी हाताला चिटकणार नाही. इकडे मी तांदूळाचं पीठ घेतलेलं आहे. याच्याऐवजी तुम्ही तेल, तूप किंवा पाणीसुद्धा घेऊ शकता. कळ्या पाडून झालेल्या आहेत आणि याला आता छान एक खोलगट वाटीसारखा आकार आलेला आहे. आता ह्यात सारण भरून घेऊया. अशा प्रकारे मी यात भरपूर सारण भरून घेतलेलं आहे. जेवढं मावेल तेवढं सारण भरून घ्यायचं आहे आणि अलगद हाताने आता हा मोदक अशा प्रकारे बंद करायचा आहे. जे जास्तीचं पीठ आहे ते काढून टाकायचं आहे. याचं टोक अगदी जास्त मोठंसुद्धा ठेवायचं नाही, कारण वर सारण नसतं, त्यामुळे मग मोदक खाताना छान लागत नाही. तर आपला असा हा छान सुबक असा मोदक वळून तयार आहे. आता तुम्हाला जर वेळ असेल तर चमच्याने अशा प्रकारे आपल्याला ह्याला थोडं हायलाईट करून घ्यायचं आहे. याच्या पाकळ्या थोड्या हायलाईट करून घ्यायच्या आहेत. अशा प्रकारे या पाकळ्या थोड्या सुट्या करून घ्यायच्या आहेत, म्हणजे या मोदकाच्या कळ्या अगदी वरपर्यंत दिसतील. सुबक असा मस्त कळीदार मोदक वळून तयार आहे. याच्या कळ्या किती छान आलेल्या आहेत. आता हाताने पारी तयार करायची आहे, त्यासाठी असा एक छोटा गोळा पिठात बुडवून घेतलेला आहे आणि अंगठेमध्ये ठेवून बाकीच्या बोटांनी अशा प्रकारे ही पारी प्रेस करत जायची आहे. पारी गोल गोल फिरवत जायची आहे आणि साईडच्या कडा अशा प्रकारे प्रेस करत जायच्या आहे, म्हणजे याची छान पातळ अशी पारी तयार होईल. पारी गोल गोल फिरवत जायची आणि प्रेस करत जायचं आहे. पारी तयार आहे आणि ही मी इतकी पातळ अशी करून घेतलेली आहे. त्याला पाकळ्या करून घ्यायच्या आहेत. त्यासाठी एक बोट अशा प्रकारे आत ठेवायचं आहे आणि अंगठा आणि मधल्या बोटांनी बाहेरून अशा प्रकारे प्रेस करायचं आहे, म्हणजे अशी पाकळी तयार होईल. हे खालपर्यंत आपण प्रेस करून घेतलेली आहे. साईडला सुद्धा अशाच पाकळ्या करून घ्यायच्या आहेत. पारी हाताला चिटकत असेल तर थोडं तांदूळाचं पीठ लावून घ्यायचं आहे. उकड परफेक्ट झालेली असेल तर मोदकाची पारी जेवढी पाहिजे तेवढी पातळ करता येते आणि मोदक सहज वळता येतो. शिवाय ही उकड मऊसूद अशी मळणंसुद्धा गरजेचं आहे, म्हणजे याला हवा तसा आकार देता येतो. उकड करण्यासाठी यात दूध आणि तूप वापरलेलं होतं, त्यामुळे ही उकड अगदी छान मऊसूत होते. मोदकसुद्धा दिवसभर छान मऊसूत असे राहतात.
मोदक बनवल्यावर 8-10 तासांनी किंवा दुसऱ्या दिवशी खायचे असतील तर हे थोडेसे कडक व्हायला लागतात. अशा वेळेस हे पुन्हा 2 ते 3 मिनिट वाफवून घ्यायचे आहेत, म्हणजे हे पुन्हा मऊसूत होतात. याला तर छान कळ्या पाडून झालेले आहे. याचा मस्त एक वाटीसारखा आकार झालेला आहे. आता यात सारण भरून घेऊया. भरपूर असं सारण भरून घ्यायचं आहे, जेवढं मावेल तेवढं सारण भरायचं आहे. अलगद हाताने अशा प्रकारे हा मोदक बंद करून घ्यायचा आहे आणि वर जे जास्तीचं पीठ असेल ते काढून टाकायचं आहे. याचं टोक अगदी जास्त मोठं ठेवायचं नाही आणि टोक व्यवस्थित बंद करून घ्यायचं आहे, म्हणजे मोदक वाफवताना फुटणार नाही. असे मोदक तयार झाल्यानंतर हे तुम्ही एखाद्या एअरटाईट डब्यात भरून फ्रीझरमध्ये सुद्धा ठेवू शकता आणि दुसऱ्या दिवशी तुम्हाला हवं तेव्हा हे मोदक थोडा वेळ आधी काढून 15 मिनिट छान वाफवून घ्यायचे आहेत. म्हणजे हे तुम्ही आदल्या दिवशीसुद्धा तयार करून ठेवू शकता. मोदकाला भरपूर अशा कळ्या पडलेल्या आहेत, जवळपास 16-17 कळ्या आलेल्या आहेत. यात 12 मोदक तयार झालेले आहेत आणि सारणसुद्धा अगदी परफेक्ट पुरलेलं आहे. मोदक वाफवण्यासाठी गॅसवर एका कढईत मी पाणी टाकून घेतलं आहे. याला उकळी येऊ द्यायची आहे. पाण्याला उकळी येईपर्यंत मोदक चाळणीत ठेवून घ्यायचे आहेत. इकडे मी एका मोठ्या वाटीत अशा प्रकारे पाणी भरून घेतलेलं आहे आणि एक एक मोदक पाण्यात बुडवून घ्यायचा आहे, नंतर चाळणीत ठेवायचं आहे. आता हे मोदक पाण्यात का बुडवायचे, तर मोदक करून बराच वेळ झालेला असतो, हे थोडेफार कडक व्हायला लागलेले असतात. अशा प्रकारे पाण्यात बुडवून जर हे मोदक वाफवून घेतले तर हे वाफवताना फुटतसुद्धा नाहीत किंवा यांना चिरासुद्धा जात नाहीत. शिवाय हे मोदक वाफवून झाल्यानंतर बराच वेळ मस्त मऊसूत असे राहतात. इकडे पाण्याला छान उकळी आलेली आहे. आता यावर हे मोदक वाफायला ठेवायचे आहेत. पाण्यावर चाळणी ठेवून घेऊया आणि त्यावर झाकण ठेवून 10 ते 12 मिनिट हे मोदक वाफवून घेऊया. 10-12 मिनिट झालेले आहेत. मोदक वाफवून तयार आहेत. नैवेद्य दाखवण्यासाठी आपले मोदक मस्त तयार झालेले आहेत. एक मोदक तोडून बघूया. याची पारी अगदी पातळ आणि मऊ लुसलुशीत झालेली आहे. हे मोदक तुम्हाला कसे वाटले कमेंटमध्ये मला सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, आपल्या मित्रपरिवारात ही Recipe जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा एकदा भेटूया अशा छानशा रेसिपीसह. Thank you.